ग्रामोन्नती मंडळाचे गुरुवर्य रा प. सबनीस विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय नारायणगाव. कला, वाणिज्य व विज्ञान शाखेचे इयत्ता अकरावीचे प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये पुणे विभागातील अकरा लाख रुपयांचे तृतीय पारितोषिक प्राप्त शाळा. प्रशस्त इमारत व आनंददायी शैक्षणिक वातावरण. उज्ज्वल यशाची दीर्घ परंपरा. I T विषयाच्या एकशे पंचेचाळीस कम्प्युटर असणाऱ्या तीन अत्याधुनिक सुसज्ज प्रयोगशाळा. विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास. विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष. आय टीच्या सायन्ससाठी सहा तुकड्यांमध्ये तीनशे साठ जागा व कॉमर्ससाठी एक तुकडीसाठी साठ जागा. बाहेरगावच्या मुलीसाठी सुसज्ज वसाहतगृहाची सोय. समृद्ध ग्रंथालय, स्वतंत्र क्रीडा विभाग, भव्य खेळाचे मैदान व C C T V camera, सुरक्षित परिसर. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र या विषयाच्या सुसज्ज प्रयोगशाळा. अकरावी व बारावीसाठी एन एस एसची सोय. वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन. ई लर्निंग सुविधा. क्रॉप प्रोडक्शन विषय उपलब्ध. अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. अकरावी प्रवेशासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे: ऑनलाईन निकाल प्रिंट, आधार कार्ड झेरॉक्स, जातीचा दाखला झेरॉक्स आवश्यक असल्यास. धन्यवाद.